नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सेंद्रिय कर्ब म्हणजे काय याविषयी माहिती पाहणार आहोत. सेंद्रिय कर्ब म्हणजे चांगल्या कुजलेल्या जैविक खतामधून वनस्पतीला लागणारी सर्व मूलद्रव्ये सहज उपलब्ध होणे. यामध्ये कर्बाचे प्रमाण जवळपास साठ टक्के असते, म्हणून यास सेंद्रिय कर्ब असे म्हणतात. जमिनीत सेंद्रिय कर्ब जास्त असेल तर ती जमीन सुपीक मानली जाते आणि पिकाची वाढ चांगली होते. जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण. शेतीमध्ये आज जमिनीत सेंद्रिय कर्बाचे प्रमाण खूप कमी आहे. शून्य पॉईंट दोन ते शून्य पॉईंट पाच टक्के आहे. सुपीक जमिनीसाठी हे प्रमाण चार टक्के किंवा त्याहून जास्त असणे आवश्यक असते. सेंद्रिय कर्बामुळे मातीतील जीवाणू काम करतात आणि पिकांना आवश्यक अन्नद्रव्ये उपलब्ध करून देतात. रासायनिक खताचा जास्त वापर केल्यास ही अन्नसाखळी तुटते आणि मातीची सुपीकता कमी होते. जमिनीत सेंद्रिय कर्ब कसा वाढवावा? कमी मशागत आणि सपाटीकरण करून जमिनीची संरचना जतन करा. मृद व जलसंधारण करून जमिनीची धूप टाळा. तिसरे, आंतरपीक आणि पीक पद्धतीत कडधान्य पिकाचा समावेश करा. चौथे, जमिनीवर आच्छादन ऊस, पाचट, गव्हाचा भुसा वापरा. पिकाचे अवशेष जमिनीत गाडा व जाळू नका. भर खते, शेणखत, कंपोस्ट, गांडूळ आणि हिरवळीची खते नियमित वापरा. शेतीच्या बांधावर वारा गतिरोधक तसेच गिरीपुष्प आणि हिरवळीची पिके लावा. पशुसंशो संगोपनाशी शेतीशी सांगड घाला. गाईच्या शेणाचा वापर करा. शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय कर्ब वाढवणे हे मातीची सुपीकता टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे पिकाची गुणवत्ता वाढते, माती मजबूत होते आणि शेतीला स्थिरता मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपल्या शेतकरी मित्रासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.